ठाकरे सेना आणि मनसेची युतीची घोषणा झाली आहे. बेस्टच्या निवडणुकीसाठी ठाकरे बंधू एकत्र लढणार असल्याची माहिती आहे. 18 ऑगस्टला बेस्ट पतपेढीची निवडणूक होणार आहे, तर ठाकरे सेना आणि मनसेचं संयुक्त पॅनल या ठिकाणी उभं असेल. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ठाकरे बंधू एकत्रित येणार अशा चर्चा सुरू आहेत आणि अशात बेस्ट निवडणुकीसाठी ठाकरे सेना आणि मनसेकडून युतीची घोषणा करण्यात आली आहे. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी गिरीश कांबळे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. गिरीश, ठाकरे सेना आणि मनसेची युतीची घोषणा झाली आहे.
नक्कीच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीने ठाकरे बंधू एकत्र येणार या चर्चा सुरू असताना त्याआधी एक लिटमस टेस्ट म्हणून आता दोन्ही ठाकरे बंधू या ठिकाणी आहेत, ते बेस्टच्या निवडणुकीसाठी एकत्र आलेले आहेत. या ठिकाणी बेस्ट उपक्रम कामगार पतपेढीची निवडणूक आहे आणि 18 ऑगस्ट रोजी ही निवडणूक पार पडते. यासाठी आता Utkarsh Panel म्हणजे कामगार सेने, बेस्ट कामगार सेना जी ठाकरेंची आहे आणि याशिवाय कर्मचारी सेना जी मनसेची आहे, त्या दोन्ही पक्षांच्या ह्या ज्या काही कर्मचारी सेना आहेत त्या एकत्रित आहेत. या ठिकाणी Utkarsh Panel तयार करून या ठिकाणी या बेस्ट पतपेढीची निवडणूक लढणार आहेत. 18 तारीखला हे मतदान होणार आहे. ज्या पद्धतीच्या चर्चा मागील काही दिवसांपासून होत आहेत, दोन्ही पक्षांकडून जे एक वातावरण निर्मिती केले जाते त्याचाच एक भाग म्हणू शकतो आणि एक लिटमस टेस्ट आहे. सुरुवातीला ज्या पद्धतीने आज चर्चा मागच्या काही दिवसांपासून सुरू आहे की आगामी स्थानिक स्वराज्य संस्था विशेष करून मुंबई महानगरपालिका आणि इतर महानगरपालिका आहेत, या निवडणुकांमध्ये एकत्र ठाकरे येणार. Raj Thackeray यांनी देखील याबाबतचे संकेत स्पष्टपणे दिलेले आहेत. Uddhav Thackeray यांनी तर जाहीररित्या सांगितलेलं आहे. अशा स्थितीत आता ही पहिली पायरी आपण म्हणू शकतो आणि 18 ऑगस्ट रोजी या ठिकाणी दोन्ही बंधू म्हणजे दोन्ही ठाकरे, Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांचे दोन्ही पक्षांचं हे पॅनल आहे, Utkarsh Panel, हे या ठिकाणी बेस्ट कामगारच्या या निवडणुकीसाठी एकत्र लढत आहे.
नक्कीच, धन्यवाद गिरीश तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.